हॅलो, हाय, मी आहे पुष्पा. माझ्या Push A Life चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला जी क्रीम दाखवणार आहे ती नाईट क्रीम आहे आणि ती घरच्या वस्तूपासूनच बनवणार आहे. आता ही क्रीम एवढी इफेक्टिव्ह आहे, त्यामुळे तुमचा चेहरा एकदम नितळ, स्वच्छ आणि चांगला ग्लो करेल चेहरा. या क्रीम पुढे हे जर तुम्ही सातत्याने जर ही क्रीम लावाल तर तुमचं फेशियल करायची आणि ब्लीच करायची तुम्हाला गरजच भासणार नाही. बोटॉक्स फेशियल असतं ना, ते पण ह्याच्या पुढे फेल आहे. तर आता ही क्रीम कशी बनवायची, तुम्ही जर ही वरचेवर ही क्रीम लावत राहिला ना तर तुमच्या चेहऱ्यामध्ये तुम्हाला नक्कीच त्याचा फरक दिसून येईल. तुमचे मिस्टरच तुम्हाला विचारतील, तू आजकाल चेहऱ्यावरती काय करतेस, तुझा चेहरा खूप चमकतोय, ग्लो दिसतोय. तर ही मी तुम्हाला सांगितलं ही नाईट क्रीम आहे. आता तुमचे सगळे कामं झाली, जेवलात वगैरे सगळे कामं झाली, तर तुम्ही दहा मिनिटं अगोदर, झोपण्याच्या दहा मिनिटं अगोदर ही क्रीम लावा, चांगला मसाज करा. मी सांगेन तुम्हाला कसा मसाज करायचा. ती लावून तुम्ही रात्रभर तसंच चेहऱ्यावरती ठेवा आणि ते ठेवल्यामुळे काय होईल, तुम्ही शांत झोपल्यामुळे तुमच्या स्किनला पण रेस्ट भेटेल आणि त्याला आराम भेटेल आणि ते आपलं काम, जी क्रीम आहे ना ती आपलं काम व्यवस्थित रात्रभर करेल आणि त्याच्यामुळे त्याचा चांगला इफेक्ट, ग्लो त्या स्किनमध्ये उतरेल आणि ते कसं रात्रभर ते स्किन आपली हील करत राहते. या गोष्टी जर रात्री आपण शक्यतो केल्या ना झोपण्याच्या आधी तर ते आपली स्किन हील करते, ते सगळे प्रोडक्ट असतात ते आतमध्ये मुरतात. तर ही लावून झोपा, मस्त रेस्ट भेटेल आणि अशा प्रकारे हा ही क्रीमचा वापर करा. तर चला तर बघूया आता ही क्रीम कशी बनवायची ते. आता बघा, मी इथे एक चमचा, हा चमचा आहे माझा साईज, या चमच्याने एक चम्मच मी असा कच्चं दूध घेतलेला आहे. तर दुसरा आपला पद हे आहे तो aloe vera gel. Aloe vera gel तर तुमच्याकडे हा बाजारातला असला असा असेल तरी चालेल, पण तुमच्याकडे प्लांट असेल जर ॲलोवेराचं तर ते प्लांट असं त्याचं पान काढायचं आणि ते असं उभं करून ठेवायचं. त्याच्यात तो पिवळा रस असतो, असा तो विषारी पदार्थ असतो, तो सगळा जाऊ द्यायचा. दोन तीन तास असं ठेवायचं उभं करून आणि नंतर त्याच्यात चिरून त्याच्यातलं गर काढून तुम्ही ह्याच्यामध्ये एक चम्मच मिक्स करू शकता. मी आता सध्या हा माझ्याकडे हा आहे म्हणून मी हा करते, ठीक आहे. हे बघा, हा एवढा एक चमचा घेतलाय. ओके, आता नारळाचं दूध, सॉरी नारळाचं तेल घ्यायचं आहे. आता नारळाचं तेल घेताना तुमची जर ड्राय स्किन असेल तर एक चम्मच घ्या, ऑइली स्किन असेल तर पाव चम्मचच घ्या, जास्त घेऊ नका. आणि कॉम्बिनेशन स्किन असली तर अर्धा चम्मच घ्या. आता माझी ड्राय स्किन आहे म्हणून मी एक चम्मच घेते.
आता हे ग्लिसरीन आहे, ते पाव चम्मच आपल्याला घ्यायचं आहे, पण ऑप्शनल आहे, तुम्हाला घ्यायचं तर घ्या, नाही नाही घेतलं तर ह्याच्याने पण तुमचा नाईट क्रीम चांगली बनू शकते. पण माझ्यामते तुम्ही घ्या आहे, कारण हे ना जास्त डीपली तुमचं मॉइश्चर करतं त्वचेचं. तर हे पाव चम्मच घ्या आणि ड्राय स्किनवाल्यांनी तर जरूर घ्यावं हे. तर हे मी पाव चम्मच घेते, बस झालं एवढं. आता हे कसं तुम्हाला ॲलोवेरा जेलचं तर माहीतच आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यात जवळजवळ नव्वद टक्के ॲलोवेरामध्ये पाणी असतं, पाण्याचं कंटेंट जास्त असतं आणि ते आपल्या स्किनसाठी खूप चांगलं असतं ॲलोवेरा जेल. आणि कच्च्या दुधामध्ये लॅक्टिक असं ॲसिड असं ते मॉइश्चराईज डीप मॉइश्चरायझिंग करतं आपल्या चेहऱ्याचं, हे खूप चांगलं असतं. आणि नारळाचं तेल हे ड्राय स्किनवाल्यांना चांगलंच आहे. तुम्ही फक्त नारळाच्या तेलाने जरी रोज चेहरा चेहऱ्याला मसाज केला तरी त्याचा चांगला इफेक्ट तुम्हाला दिसून येईल. आणि त्याच्यामुळे काय होतं, नारळाचं तेल हे आपल्या स्किनचं अँटी एजिंग आपलं मिटवतं. त्याच्यामुळे जसे चेहऱ्यावरची डाग आहे, धब्बे आहे ते दूर करतं आणि आपल्या फ्लोलेस आपला चेहरा असा चांगला स्मूथ ग्लोईंग असा चेहरा आपला बनवतं, आपल्या चेहऱ्याला नरिश करतं ते नारळाचं तेल. आणि लगातार वापरलं तर ते स्किनसाठी खूपच फायदेशीर आहे. आणि हे ग्लिसरीन तुमच्या स्किनला खूप जास्त हे करतं, मॉइश्चरायझर देतं. आणि हे काय करा माहिती आहे, खूप असं मिक्स करा, म्हणजे हे ॲलोवेरा जेल, दूध, परत हे काय ते नारळाचं तेल, हे सगळं ना असं म मस्त खूप वेळ करावं लागणार त्याला. त्याशिवाय त्याच्या गाठी फुटून एक असे क्रीमी टेक्स्चर त्याचं येईल तोपर्यंत हे मिक्स करत राहावा. आता बघा मी असे ही क्रीम खूप वेळ अशी अशी फेटली, अशी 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 चम्मचनी, आणि त्याच्यामुळे बघा हे क्रीमी रूप त्याचं आलेलं आहे, बघा क्रीमसारखं झालेलं आहे. हे तुम्ही कुठल्याही काचेच्या भरणीत भरून ठेवू शकता, वापरू शकता. आता ही मी नाईट क्रीम तुम्हाला सांगितले, पण तुम्ही जर आंघोळ करून आलात आणि तुमचा चेहरा स्वच्छ असेल ना, म्हणजे आपण आंघोळ करून स्वच्छ चेहरा असतो त्यावेळेला जरी लावलं दिवसातून दोन वेळा तरी त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगलाच भेटेल. रात्री तर लावायचीच आहे, लावूनच झोपायचं आहे. रात्री लावल्यामुळे काय होईल, रात्री लावून झोपून जायचं, रात्रभर मस्त त्याचा इफेक्ट आपल्या स्किनमध्ये, आपल्या चेहऱ्यामध्ये मस्त मुरला जातो आणि सकाळी उठल्यावर तुम्हाला छानपैकी असं तुमचं चेहरा दिसून येतो. तर अशी ही क्रीम आहे, ही काचेच्या बाटलीत भरून ठेवा आणि दोन वेळा लावलं तर चांगलंच आहे ते कवा. आता याच्या लावल्यानंतर याचा थोडा मसाज करायचा आहे. ते तुम्हाला मसाज कसं करायचं, थोडासा मसाज करायचा. जर मसाज करायचं ते फॉलो केलं तरी चालेल. जर तुम्हाला मसाज नसेल करायचा, फक्त टाईम नसेल किंवा कंटाळा आला असेल तर फक्त लावा आणि निदान लावा तरी कमसे कम. आणि त्याच्यामुळे काय होतं, मसाज केल्यामुळे अजून एक फायदा होतो की आपलं जे चेहऱ्यावरचं ब्लड ह्याचं ब्लडचा फ्लो आहे तो चांगला होतो आणि आपल्या चेहऱ्याला शेवटी मसाज केल्यानंतर डॅब डॅब करायचं असतं, मी ते तुम्हाला करून दाखवते. याची क्रीम बघा मी जरा अशी हातावरती घेतली आहे आणि सगळीकडे असं लावा चेहऱ्याला, सगळीकडे पसरवून बघा किती स्मूथ वाटते ते चेहऱ्याला लावतानाच कळते आपल्याला. गळ्याला पण लावा. आणि वरच्या डायरेक्शनमध्ये असं मसाज करा, वरती असं हळूवार करायचं, डोळ्याखाली वरती असा आपला चेहरा आहे ना इथून असा हे असा असं गोलाकार गोलाकार असा फिरवा, वरती असं करा दोन्ही साईडला, इथे असं पकडून काय दोन मिनटं लागतील मसाज करायला. आता डोळ्याच्या इथे एकदम हळूवार करा, आपले बोटं फक्त हलली पाहिजे, डोळा आपल्या स्किन डोळ्याखालची स्किन नाही हलली पाहिजे, एवढं हळूवार करा तुम्ही. ओके, असं अँटी क्लॉकवाईज उलट्या दिशेने या दिशेने पाच पाच वेळा केल्या बाद झालं. भुवयांना असं असं थोडं मसाज करा, मस्त तुम्हाला रात्री झोप लागेल. आणि कपाळावर वरच्या डायरेक्शनमध्ये अशा अशा वरच्या डायरेक्शनमध्ये भुवया कपाळ असं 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 असं. ओके, इथे सुरकुत्या पडतात म्हणून ह्या दोन बोटांनी असं असा मसाज करा. परत डोळ्यावरती या, इथे नाकावरती या. मसाज जर कंटाळा आला, टाईम नसेल तर निदान लावून मस्त झोपून जा, रात्री छान झोप लागेल आणि सकाळी उठून तुमचा चेहरा तुम्हाला स्वतःलाच खूप छान वाटेल बघितल्यावर. आरशात बघितल्यावर तुम्हाला चांगलं फील होईल. ओके, ठीक आहे. अशा प्रकारे ही क्रीम बनवून तुम्ही रोज लावा. तर तुम्ही बघितलंच ही क्रीम ब-, ब-, कशी बनवली ती, त्या पद्धतीने सगळे स्टेप्स आहेत ते सगळे तुम्ही फॉलो करा आणि अशा प्रकारे बन-, बनवून ती क्रीम जास्तीत जास्त तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती लावा आणि तो यूज करा आणि सातत्यानं करत राहा. तर चला तर मी मग हा व्हिडिओ माझा इथेच थांबवते. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा. आणि, अं, आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you all.